जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, माझे नाव अंश किशोर विंगळे आहे. मी चौदा वर्षांचा आहे. मी डोंबिवली पूर्व, जिल्हा ठाणे येथे राहतो. सगळ्यात आधी धन्यवाद तर Anuradha Rajadhyaksha मॅमना, ज्यांनी आम्हा स्पर्धकांना या स्पर्धेत सहभाग होण्याची संधी दिली. Anuradha Rajadhyaksha मॅमने हा अतिशय सुंदर उपक्रम सुरू केलेला आहे. श्री समर्थ रामदास स्वामी महाराजांनी आपल्याला अनेक मनाचे श्लोकांचे अर्थ आणि त्याचे महत्त्व सांगितलेले आहे. तेच मनाचे श्लोकांचे अर्थ Anuradha Rajadhyaksha मॅमने आपल्याला अतिशय सोप्या आणि साध्या भाषेत सांगितलेले आहेत. आणि मला सर्वात आवडलेला श्लोक हा श्लोक क्रमांक बावीस आहे, जो मी तुमच्यासमोर आता सादर करणार आहे. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढचित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायू सुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकाचा मला समजलेला अर्थ असा आहे की हे सज्जन मना, आपल्या जीवनाचा उद्धार करणारा आणि वायुपुत्र मारुतीचा स्वामी जो रघुपती दयाळू श्री रामराया यांना चित्तात अढळपणे स्थान द्यावे. आपलं मन क्षणिक सुखाचं विचार न करता व सैरभैर न होऊ देता श्रीरामचरणी ठेवावे. उदाहरणार्थ, आपण वर्गात बसलेलो असू आणि आपलं मन घरी जातं की आपली आई आपल्यासाठी काय स्वयंपाक करत असेल, आणि असा विचार करत असताना आपलं लक्ष सगळं तिथे जातं आणि त्यामुळे वर्गात सर काय शिकवत आहेत याच्याकडे आपलं लक्षच राहत नाही. म्हणून असं न होऊ देता आपण आपलं मन स्थिर केलं पाहिजे, ज्याने आपल्याला आपलं ध्येय साध्य करता येईल आणि आपल्या आयुष्याचं आपल्याला कल्याण करता येईल. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.